Solapur शहरातील जुना पुणा नाका परिसरातील वसंत विहार परिसरातील गायत्री नगरमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घालत दोन दुचाकी आणि दोन लाख रुपयाचे सोन्याचे दागिने असे दोन लाख पासष्ट हजार रुपयाचा ऐवज चोरून नेला आहे. याबाबत सतीश दिगंबर गव्हाणे, वय चाळीस, घर नंबर सहाशे दोन, गायत्री नगर भाग दोन, वसंत विहार, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. एकोणतीस मे रोजी रात्री सतीश गव्हाणे हे घराला कुलूप लावून पाकणी रेल्वे स्टेशन येथे नोकरीस गेले होते. ही संधी साधत चोरट्यांनी गव्हाणे यांच्या बंद घराचे कुलूप तोडून बेडरूममधल्या कपाटातील पस्तीस ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, दहा ग्रॅम सोन्याचे चेन, पाच ग्रॅम पिळ्याची अंगठी, चांदीचे पैंजण, मंगळसूत्र असे एकूण दोन लाख पाच हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. चोरट्याने निलेश कांबळे यांची एम एस तेरा सी ए पाच शून्य शून्य एक क्रमांकाची तीस हजार रुपये किमतीची दुचाकी आणि राहुल रमेश कोरे यांची एम एस तेरा चौऱ्याण्णव एकावन्न क्रमांकाची दुचाकी हँडल लॉक तोडून चोरून नेली आहे. म्हणून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरीच्या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे हे करीत आहेत.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.